तिकडे पुण्याच्या इंदापूर नगर परिषदेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. जिल्ह्यातील अत्यंत चुरशीची लढत म्हणून इंदापूरच्या नगर परिषदेकडे पाहिलं जात आहे. कृष्णा भीमा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप गारटकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा यांच्यात ही लक्षवेधी लढत होते आहे.
नगर परिषदेसाठी आज मतदान होत आहे. अगदी थोड्या वेळात मतदानाला सुरुवात होणार आहे आणि आताच इंदापूरमधील या मतदान केंद्रावरती या ठिकाणचे कृष्णा भीमा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप गारटकर दाखल झालेले आहेत. गारटकर आपल्याबरोबर आहेत. दादा, आज मतदान प्रक्रिया पार पडते, आता मतदान केंद्रावरती तुम्ही दाखल झालाय, काय सांगाल?
आणि आज लोकशाहीचा उत्सव हा इंदापूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुरू होतोय.
हम्म.
हा इंदापूर शहरातला जो आमचा मतदार वर्ग आहे हा अत्यंत उत्सवप्रिय आहे आणि या नगरपालिका निवडणुकीमध्ये तो योग्य भूमिका बजावून आज जी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती इथला जो संघर्ष आहे किंवा कार्यकर्ता आणि संघटना का फक्त पैसेवाला याविषयीचा निकाल आज तो घेणार आहे आणि मला खात्री आहे की या निकालामध्ये या ठिकाणी जनशक्तीचा विजय हा नक्की होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
उद्याचा गुलाल हा कृष्णा भीमा विकास आघाडीच्याच लोकांच्या अंगावरती पडणार.
खूप खूप धन्यवाद.